नमस्कार, UmaShekhar Adhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. आज मी तुम्हाला निर्जला एकादशीच्या दिवशी शांतपणे हे गुप्त उपाय कसे करायचे ते सांगणार आहे. निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी किंवा भीम एकादशी असेही म्हणतात. वर्षातील सर्व चोवीस एकादशीपैकी हा एक सर्वात पुण्यपूर्ण आणि कठीण व्रत मानला जातो. या दिवशी अगदी पाणीही सोडून उपवास केला जातो. शास्त्रामध्ये या पवित्र प्रसंगी पाणी, अन्न, कपडे, फळे, छत्री, पंखा, पलंग आणि सरबत दान करणे सर्वोत्तम मानले जाते. गुप्त दान म्हणजेच न सांगता दान करणे हे अधिक फलदायी मानले जाते. या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. पुराणानुसार जो व्यक्ती वर्षभर सर्व एकादशी पाळू शकत नाही त्याला निर्जला एकादशीचे फक्त उपवास करून सर्व उपवासाचे फळ मिळू शकते. या दिवशी केलेले दान अक्षय पुण्य देते. या दिवशी भुकेल्यांना अन्न देणे हे सर्वात मोठे पुण्य मानले जाते. उन्हाळ्यात प्याऊ किंवा मातीचे भांडे देणे हे पुण्य आहे. गरिबांना कपडे आणि चप्पल दान केल्याने पापांचा नाश होतो, तर फळे आणि गोड सरबत दान केल्याने आजारांपासून मुक्तता मिळते आणि सौभाग्य मिळते. या दिवशी छत्री आणि पंखा दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. गुप्त आणि चमत्कारिक उपाय पण आहेत. वास्तुशास्त्रानुसार या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावल्याने आणि भगवान विष्णूचे ध्यान केल्याने घरात धन समृद्धी आणि शांती टिकून राहते. या दरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मानसिक शांती मिळते. हे उपाय शास्त्रानुसार पिवळ्या कपड्यात नाणे गुंडाळून तिजोरीत ठेवल्याने संपत्ती वाढते. या दिवशी स्वच्छ पाण्यात तांदूळ टाकून चंद्राला अर्पण केल्याने घरातील मानसिक ताण, कलह आणि दारिद्र्य दूर होते. निर्जला एकादशी हा एक केवळ उपवासाचा दिवस नाही, तर आत्मशुद्धी, सेवा आणि दानाचा सण आहे. पाहूया निर्जला एकादशीच्या राशीनुसार उपाय. मेष राशीसाठी या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूला लाल फुले अर्पण करावी. वृषभ या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूला पांढऱ्या रंगाचे कपडे अर्पण करावेत, यामुळे सुख आणि समृद्धी मिळते. मिथुन या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूला हिरवे कपडे अर्पण करावेत. कर्क या राशीच्या लोकांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला खीर अर्पण करावी. सिंह या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूला पिवळे कपडे अर्पण करावे, त्यांनी तेही स्वतःही परिधान करावे. कन्या या राशीच्या लोकांनी देवाला पांढरी मिठाई आणि केशर अर्पण करावे, यामुळे आर्थिक समस्या दूर होतात. तूळ या राशीच्या लोकांनी पांढऱ्या रंगाचे कपडे दान करावेत, यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम वाढते. वृश्चिक या राशीच्या लोकांनी गूळ दान करावा, यामुळे नोकरी आणि व्यवसायात पदोन्नती मिळते. धनु या राशीच्या लोकांनी देवाला पिवळे कपडे आणि पिवळे चंदन अर्पण करावे, यासोबत पिवळे फळ देखील दान करावे. मकर या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूला दही आणि वेलची अर्पण करावी. कुंभ या राशीच्या लोकांनी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे लक्ष्मीनारायणचा आशीर्वाद वर्षभर राहील. मीन या राशीच्या लोकांनी गरिबांची सेवा करावी आणि साखरेचा प्रसाद करावा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय.